महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मला अनेक फोन येत होते की शासनाचा 22-23ला अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांसंबंधात आदेश आहे, परंतु पुढे काय? या संबंधात शासनाचं एक सर्वसमावेशक सुधारित धोरण असावं, यासाठी म्हणून मी आणि <clears throat> Dattatray Sawant आम्ही मागील आठवड्यात माननीय नामदार दीपकजी केसरकर यांची भेट घेतली होती. 20 मिनिटं जवळपास विस्तृत चर्चा झाली. त्यांना या सगळ्या प्रसंगाची भीषणता सांगितली, तर त्यांनी त्याचवेळी शासकीय अधिकाऱ्यांना बोलावून काही सूचना दिल्या. आणि मला तुम्हाला सांगायला आता आनंद होतो की साधारणतः समायोजनाचे यापूर्वीचे सगळे शासन निर्णय अधिक्रमित करून एक 8 ते 10 दिवसात सुधारित शासन निर्णय निघतोय. त्यामध्ये आपण अशी तरतूद केली आहे की जे 20 टक्क्यावर अतिरिक्त झाले आहे त्यांना 40 टक्क्याची शाळा असेल, 60 टक्क्याची शाळा असेल, 100 टक्क्याची शाळा असेल त्या ठिकाणी समायोजित करा, परंतु वेतन मात्र ते ज्या टप्प्यावर असतील त्याच टप्प्याचं मिळेल. याचा अर्थ तुम्हाला आता 100 टक्क्याच्या शाळेवर देखील समायोजित होता येईल. हा शासन सुधारित निर्णय काही दिवसात बाहेर येतोय. आता मला अनेक लोक फोन करतात की विनावेतन जे अतिरिक्त झाले त्यांचं काय? मी तुम्हाला अतिशय स्पष्ट सांगतो की विनावेतन अतिरिक्त शिक्षकांना संरक्षण देण्याच्या भूमिकेत शासन नाही. तुम्हाला 23-24, 24-25 या वर्षात विद्यार्थी संख्या वाढवून पद वाढवून घेणं हा एकमेव पर्याय आहे. तुम्हाला संरक्षण मिळत नाही ही शासनाची भूमिका आहे. अतिशय स्पष्ट सांगायचं म्हणून हे सगळं सांगितलं. कोणीही वाईट वाटून घेऊ नका. सगळ्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. फक्त तुम्ही पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, आम्ही लढतोय. धन्यवाद.